शूट झालं का?
नाही, सुरू आहे.
थंबनेल काढले का?
थंबेल?
हा, थंबेल.
थंबनेल. थंबेल नाही, थंबनेल.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे माझं रुटीन सुरू आहे. आज आमचं लंचसुद्धा झालं आहे. मस्त गरम गरम पिठलं भात, काकडी टोमॅटोची कोशिंबीर असा आज आमचा लंचचा मेनू होता. सो सगळं लंच आता आमचं झालं आहे. मी एकीकडे आवरावरच करते आणि आता मला थोडा माझा माझा असा निवांत वेळ आहे. सो म्हटलं आज तुमच्याशी गप्पा मारूया. खरं तर मला आठवतंय तथास्तुला जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा मी तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं दिलेली आणि त्यानंतर आत्तासुद्धा कमेंट्समध्ये बरेचसे प्रश्न तुम्ही मला विचारलेत. शक्यतो माझा आणि पुष्करचा असा प्रयत्न असतो की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही त्या त्या वेळेला देऊ, पण खरं तर काही प्रश्न असे असतात की जे कॉमन आम्हाला विचारलेले असतात किंवा थोडेसे इन डिटेल त्याची उत्तरं द्यायला लागतात. सो जरा अशा प्रकारे तुम्हाला त्याची उत्तरं दिली तर त्याची उत्तरं सगळ्यांनाच कळतात. सो म्हटलं आज त्या कमेंट्सची उत्तरं तुम्हाला देते. सगळ्यात पहिली कमेंट मला जुईली ताईंनी असा प्रश्न विचारला की अंकिता, तू राहूसाठी वेगळा स्वयंपाक का बनवतेस, म्हणजे वेगळी भाजी, वेगळं वरण किंवा थोडंसं कमी तिखट असं का बनवते, त्याला सवय झाली पाहिजे. खरं तर लहान मुलं जेव्हापासून खायला लागतात हळूहळू आपण त्यांना ह्या सगळ्या सवयी लावत असतो. आणि थोडंसं राहूचं पण असंच झालंय, मी हळूहळू त्याला त्या सगळ्या गोष्टींची सवय करते. थोडंसं आम्ही आमच्यासाठी जे बनवतो ते जरा जास्त स्पायसी असतं, तितकंसं तो खाऊ नाही शकत. पण एक आता मी आहे त्याची जी सुट्टी चालू आहे त्यात तुमच्याबरोबर सुद्धा काही रेसिपी शेअर केल्या आणि आता या मे महिन्यात राहू बऱ्यापैकी तिखट खायला लागलाय. सो ती सुद्धा सवय त्याला आता हळूहळू झाली आहे. त्यानंतर शीलाताईंनी मला एक प्रश्न विचारला, अंकिता तू हिंग कोणतं वापरतेस? सो माझी हिंगाची बाटली मी तुम्हाला दाखवते. आम्ही हे लक्ष्मीचं प्रीमियम हिंग वापरतो. आता ही मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा अजून एक मोठी साईजसुद्धा येते ह्यात आणि छोटीसुद्धा येते, पण पहिल्यापासून आम्ही ही लक्ष्मीचंच हिंग वापरतो. जरा आत्ताच आमचं जेवण झालंय, सो मी एकीकडे जरा ओटा वगैरे सुद्धा आवरतेय, कुकर जागच्या जागी ठेवून घेते. ह्या कुकरवरनं मला आठवलं, मला बऱ्याच कमेंट्स येतात की अंकिता तुझा कुकर कोणत्या कंपनीचा आहे. सो माझे जे दोन्ही कुकर्स आहेत ते प्रेस्टीज कंपनीचे आहेत. ही मोठी साईज आहे आणि हा जो कुकर आहे हा आठ लिटरचा आहे आणि ही जी छोटी साईज आहे हा कुकर आमचा तीन लिटरचा आहे. सो दोन्ही कुकर हे प्रेस्टीज कंपनीचे आहेत. कुकरविषयीच सांगतेय तर अजून बऱ्याच जणांनी मला एक प्रश्न विचारलाय, तो म्हणजे इडलीचा कुकर अंकिता तू कुठून घेतलाय, जो आपला इडलीचा स्टँड असतो तो. तर खरं तर माझ्याकडे जे इडली पात्र आहे ते आम्हाला लग्नामध्ये गिफ्ट मिळालेलं, त्याच्यामुळे त्याचे डिटेल्स माझ्याकडे नाही आहेत की तो कुठून घेतलाय, पण तरी एकदा मी तुम्हाला दाखवते. आणि आता अशा प्रकारची इडली पात्र आपल्याला लोकल स्टोअरमध्ये किंवा ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहेत.
तर हे माझं इडली पात्र आहे आणि ह्यात इडल्यासुद्धा किती होतात असा सुद्धा मला प्रश्न विचारलेला. सो जो पहिलं हे आहे ह्यात पाच इडल्या होतात, त्याच्या खाली चारचं एक पात्र आहे आणि अजून एक चारचं आहे.
टोटल किती? आठ पाच तेरा.
तेरा इडल्या ॲट ए टाईम होतात. त्यानंतर Vishnu Parale two three six two या आय डीवरनं मला दोन कमेंट्स आल्या आहेत. सगळ्यात पहिली कमेंट म्हणजे अंकिता तू खवा बर्फी कशी बनवलीस हे आमच्याबरोबर शेअर कर. खरं तर ज्या दिवशी मी दूध नासलं हा व्लॉग अपलोड केलेला त्याच्यावरती मला खूप जणांनी हा प्रश्न विचारला आहे की त्या नासलेल्या दुधाचं तू काय केलंस किंवा तू पनीर बनव और तू काय केलंस ते आम्हाला सांग. सो ज्या दिवशी ते आमचं दूध नासलं होतं सो त्याची आम्ही खवा बर्फी बनवलेली. अगदी सोपी आहे. दूध जेव्हा नासतं तेव्हा त्याचं पाणी सगळं वर आलेलं असतं, ते पाणी आपल्याला सगळं गाळून घ्यायचं आहे आणि नंतर एका पॅनमध्ये ते जे सगळं दूध घट्ट होतं ते पॅनमध्ये छान गरम करायला ठेवायचं आहे. पूर्ण त्याचं पाणी जाईपर्यंत ते हलवत राहायचं आहे. आपसुकच पाणी जातं. पाणी गेल्यानंतर त्यात आपल्याला व्यवस्थित चवीनुसार साखर टाकायची आहे. आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील तर ड्रायफ्रूट्सची पावडर टाकायची, थोडंसं केसर असेल तर त्यात केसर ॲड करायचं आणि छान आपलं जे एक तसराळं असतं किंवा आपली जी डिश असते मोठी त्यात छान थोडंसं तूप लावायचं आणि ती बर्फी थापून घ्यायची आणि थोडा वेळ आम्ही ती फ्रीजमध्ये ठेवलेली. अशी ही खवा बर्फी आम्ही बनवलेली. आणि त्यानंतर दुसरी कमेंट त्यांची अशी होती की अंकिता तुला गाव नाही आहे का आणि पुष्करला सुद्धा गाव नाही का? तर खरं तर मला गाव नाही आहे, माझं माहेर इथेच आहे. माझे बाबा आजोबा फार पूर्वीपासून इथेच स्थायिक आहेत आणि पुष्कळचं सुद्धा असंच आहे की आमचं आडनाव चेंबूरकर, सो ते प्रॉपर चेंबूरचे आहेत. म्हणजे बाबा त्याचे आजोबा हे प्रॉपर चेंबूरचे राहणारे मुंबईकरच आहेत आधीपासून. सो पुष्करला सुद्धा गाव नाही आहे. रुपाली ताई यांनी मला एक प्रश्न विचारला होता की अंकिता तू तुझ्या घरात कचऱ्याचं नियोजन कसं करतेस हे आम्हाला दाखव. सो आमचं हे जे सिंक आहे याच्या खाली इथे आम्ही दोन डस्टबिन्स ठेवले आहेत. एक आहे ती ओल्या कचऱ्यासाठी आम्ही वापरतो आणि दुसरी आहे ती सुक्या कचऱ्यासाठी. त्या व्यतिरिक्त या आमच्या किचनच्या खिडकीत मी एक छोटंसं डस्टबिन ठेवलं आहे. तर ह्याच्याकरता डेली किचनमध्ये आपण जो स्वयंपाक बनवतो किंवा वेगवेगळे पदार्थ करत असतो त्याचं खरकटं असतं, मग प्रत्येक वेळेला मोठ्या डस्टबिनमध्ये नाही टाकता येत. मग अशी एक ही छोटी डस्टबिन मी इथे ठेवली आहे, त्यात एक पिशवी आम्ही घालून ठेवतो. पूर्ण आता मी हा ओटा क्लीन केला, त्यातसुद्धा जे काही खरकटं असतं मी त्या ह्याच्यात टाकते आणि रात्री माझं सगळं आवरून झालं की त्या डस्टबिनमध्ये जी पिशवी टाकली आहे ती छान बांधून मी आमच्या हा ही जी ओल्या कचऱ्याची डस्टबिन आहे त्यात ठेवून देते. सो असं माझं कचऱ्याचं नियोजन डेली मी करत असते.
राहू, तिखट खातो तू?
नाही, थोडं तिखट खातो.
कधीपासून खायला लागला तू?
कधीपासूनच.
दुपारी छान आराम झाला आमचा आणि आता माझी संध्याकाळची कामं सुरू आहेत. चहा वगैरे आमचा झालाय. कपड्यांच्याच घड्या करते. अजून काही कमेंट्स आहेत ज्याची उत्तरं द्यायची आहे. सो मला ज्ञानदाताई जामेकर आणि गौरीताईंनी एक प्रश्न विचारलेला की अंकिता, तुमचं हे जे कपाट आहे हे तुम्ही कुठून घेतलंय? सो हे कपाट आम्ही लोकल मार्केटमधनंच, लोकल फर्निचर स्टोअरमधनंच घेतलंय. आणि याचे फीचर्स तू आम्हाला सांगशील का? सो आता माझं जे हे इकडचं कपाट आहे ह्याला इथे आम्ही आरसा बसवून घेतलाय. जे आमचं बाहेरच्या टेरेसमध्ये आहे त्याला आम्ही आरसा नाही घेतलाय बसून. आणि then open केल्यानंतर इथे दोन मोठे खण आहेत आडवे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता एक मोठा खण आहे, त्याच्या बाजूला इथे छोटंसं लॉकर आहे आणि त्याच्या खाली असे तीन खण आहेत. आणि अगेन ह्या मोठ्या खणाच्या खाली सुद्धा अजून एक खण आहे. भरपूर स्टोरेज होतं ह्याच्यात. आणि कपाट तुम्हाला दाखवतेच आहे. सो मला रिसेंटली भरपूर अशा कमेंट्स आल्या आहेत की अंकिता तुझे कुर्तीज खूप छान असतात. सो हे जे काही कुर्तीज किंवा माझे टॉप्स, वन पीस मी घेतलेत ते जनरली मी मॅक्स, झुडिओ, पॅन्टालून्स और लोकल स्टोअरमधनं घेते, कधीतरी ऑनलाईनसुद्धा मागवते मी. त्यानंतर निशाताईंनी मला एक कमेंट केली होती की अंकिता तुझ्या बेडरूममध्ये जे फोल्डिंग टेबल आहे ते तू कुठून परचेस केलं आहे, ते सुद्धा आमच्याबरोबर शेअर करशील. सो हे ते फोल्डिंग टेबल आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पुष्करचं वर्क फ्रॉम होम आहे, त्यासाठी खरं तर आम्ही हे परचेस केलं होतं. अगेन लोकल फर्निचर स्टोअरमधनंच घेतलं आहे आणि अगदी इझी टू यूज आहे. जेव्हा पुष्करचं ऑफिस नसतं तेव्हा मी ते छान फोल्ड करून ठेवते आणि आपल्या घरात जर काही फंक्शन असेल किंवा इतर कामांसाठी सुद्धा आपण हे टेबल नक्कीच वापरू शकतो. बेडरूममधलं आवरून झालंय, कपड्यांच्या घड्या वगैरे सुद्धा झाल्यात. आणि इथे तुम्ही बघू शकता राहूचा आमचा पसारा बघा, उड्या मारतोय सोफ्यावरनं. सो आता हे जरा आवरून घेते. सोफा आवरतेच आहे. सो त्यावर त्याच्याशी रिलेटेड सुद्धा मला खरं तर बऱ्याच कमेंट्स होत्या. तर अंजलीताई आणि शोभनाताई यांनी मला एक कमेंट केली होती की अंकिता तुझी जी सगळी सोफा कवर्स आहेत किंवा ही सगळी जी कुशन कवर्स आहेत ही तू कुठून घेतली आहेस? तर खरं तर आमच्याकडे आता तीन और चार सोफा कवर्स आणि कुशन कवर्सचा सेट आहे आणि ते सगळे सेट आम्ही डीमार्टमधनं घेतलेत. रादर ह्या ज्या सगळ्या उशा आहेत म्हणजे ह्या पाच आणि ह्या सोफ्यावरच्या पाच, ह्या सुद्धा आम्ही डीमार्टमधनंच घेतल्या आहेत. आणि वैशालीताई आणि ज्ञानदाताईंनी मला विचारलं होतं की अंकिता तुझ्या हॉलमधले जे दोन्ही सोफाज आहेत ते तू कुठून परचेस केले आहेस आणि जरा त्याचे इन डिटेल फीचर्स तू आम्हाला दाखवशील का? सो आमचं हे दोन्ही सोफाज अगेन आम्ही लोकल फर्निचर मार्केटमधनं घेतलेत. आणि हा जो सोफा आहे हा आमचा सोफा कम बेड आहे. सो दिवसभर आम्ही सोफा म्हणून यूज करतो आणि रात्री छान ह्याचा बेड होतो. सो याचे फीचर्स म्हणाल तर इकडे आता मी तुम्हाला सोफा ओपन करून दाखवते. सो आतमध्ये इथे स्टोरेज आहे आणि वर तुम्ही इथे बघू शकता तीन हेडरेस्ट त्यांनी दिलेली आहे. सो कधी छान आपल्याला रिलॅक्स आराम करायचा असेल सो असे हेडरेस्ट तुम्ही ओपन करून मस्त बसू शकता. आणि आता आपण पटकन सोफा ओपन करून बघूया. उचलून फक्त आपल्याला बाहेर खेचायचं आहे. आता हा पूर्ण सोफा माझा ओपन झालाय. सो इथे आतमध्ये त्यांनी दिलंय स्टोरेज. स्टोरेज सुद्धा भरपूर आहेत. आता इथे आमच्या ऑलमोस्ट चार उशे आहेत. इथे आतमध्ये सुद्धा आहेत, इथे चादरी ठेवल्या आहेत आणि सेम ह्या साईडला सुद्धा आहे. सो व्यवस्थित इथे स्टोरेज सुद्धा आहे. ही जी वरची एक गादी आहे ही फक्त इथे अशी टाकायची आहे की या सोफ्याचा मस्त बेड होतो. आणि हा जो सोफा आहे हा सिंगल सोफा आहे, पण ह्याला स्टोरेज आहे, ते सुद्धा तुम्हाला मी ओपन करून दाखवते. स्टोरेज भरपूर लागतं खरं तर घरात, म्हणून आम्ही हा जेव्हा घेतला तेव्हा स्टोरेज आहे म्हटल्यावरती लगेचच हा आम्ही घेतलेला. सो इथे बघू शकता खूप स्टोरेज आहे, आमच्या भरपूर गोष्टी ह्यात राहिल्या आहेत. सो असा हा एक सोफा आहे. त्या पुढची कमेंट आहे कल्पनाताईंनी मला केली आहे की अंकिता तू डेली व्लॉग किती वाजता अपलोड करते? सो कल्पनाताई, मी रोज सकाळी साडेनऊ वाजता व्लॉग अपलोड करते. जर कधीतरी काही टेक्निकल इश्यूज असतील किंवा कधीतरी वायफायचा प्रॉब्लेम असतो किंवा कधीतरी आम्हाला एडिटिंगला जर उशीर झाला तर एक कम्युनिटी पोस्ट आम्ही टाकतो आणि त्यात मी टायमिंग मेन्शन केलेलं असतं की आज व्लॉग ह्या या वाजता येईल असं. पण तरी जर कधी तुम्हाला माझा व्हिडिओज नाही बघता आले तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन PushkarAnkita Vlogs असं टाईप करून माझ्या चॅनलच्या होमपेजवरती जाऊ शकता आणि तिथे जे व्हिडिओजचा ऑप्शन असतो त्यामध्ये तुम्ही माझे सगळे व्लॉग्स बघू शकता. त्यानंतर शारदाताईंनी मला एक कमेंट केली आहे की अंकिता तुझे व्लॉग्स बघायला मला फार आवडतात. माझं एक सजेशन आहे तुला की तुझ्या डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्स आहेत आणि तू दिवसभर घरात एवढी कामं करत असतेस तर त्यातला थोडासा वेळ तू तुझ्यासाठी सुद्धा दे. खरं तर माझ्या डार्क सर्कल्सवरनं मला अनेक कमेंट्स येतात, पण माझं थोडीशी जी चेहऱ्याची ठेवण आहे ही आधीपासूनच अशी आहे की माझ्या डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्स ही हा आहेतच आणि हल्ली आता थोडंसं व्लॉगिंगमुळे एडिटिंगमुळे जागरण होतात आणि कधीतरी असं होतं की कॅमेरा अँगल आम्ही कसा क पकडतोय किंवा बाहेरचा सनलाईट कसा आहे, कधीतरी मी कोणत्या कलरचे कपडे वेअर करते मग त्याचं रिफ्लेक्शन कॅमेरामध्ये कसं पडतंय, मग कधीतरी ती डार्क सर्कल्स जास्त दिसतात किंवा कधीतरी कमी दिसतात. पण नक्कीच मी माझ्या डार्क सर्कल्सची काळजी घेईन आणि आतासुद्धा माझ्याकडे एक लोशन आहे ते मी डेली लावत असते. पण thank you, तुम्ही मला इतकी केअरिंग कमेंट केली त्याबद्दल.
अजून एक खूप छान कमेंट आली आहे मला, श्रद्धाताईंनी केली आहे की अंकिता, मी तुझे व्लॉग्स डेली बघते आणि त्यातनं इन्स्पायर होऊन मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. आणि खरं तर ही कमेंट वाचल्यानंतर मला इतका आनंद झाला होता आणि मला खूप छान वाटलं. मी सुद्धा अनेक जणांचे यूट्यूब चॅनल्स बघायचे, त्यातनं मी इन्स्पायर झाले होते आणि आता मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. आणि तसंच आता माझं यूट्यूब चॅनल बघून कोणीतरी इन्स्पायर होऊन स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, ह्याचा मला फार आनंद आहे. आणि श्रद्धाताई, keep vlogging, all the best. हे असे काही निवडक प्रश्न होते ज्यांची उत्तरे मी तुम्हाला आज दिलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा मला भरपूर कमेंट्स येतात की अंकिता, आम्ही डेली तुझे व्लॉग्स बघतो, तुझे व्लॉग्स बघायला आम्हाला फार आवडतात, तुझे व्लॉग्स छान असतात, असे खूप छान छान ॲप्रिसिएशन तुम्ही मला देत असता. त्याबरोबरच खूप सजेशनसुद्धा देता. मग माझ्या प्लॅस्टिक यूजवरनं असू दे किंवा राऊशी रिलेटेड काही गोष्टी असतील, कधीतरी मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते, त्यावरती सुद्धा तुम्ही मला छान छान सजेशन देता. ग्रॅमॅटिकली जर कधी माझे शब्द पुढे मागे झाले असतील त्यातसुद्धा तुम्ही मला गोष्टी त्या चुकल्या असतील तर सांगता. रिसेंटलीच एक दोन व्लॉगमध्ये माझं असं झालं होतं की मी देवाला दिवा दाखवून घेते, त्याच्यावरती मला शैलजाताई चित्रे यांनी सांगितलं होतं की अंकिता, देवाला दिवा दाखवत नाही, देवासमोर दिवा लावतात असं आपण म्हणतो. तर हीच खरी विचारांची देवाणघेवाण आपण या चॅनल चॅनलमार्फत करत असतो. माझे व्लॉग्स, माझ्या व्लॉग्समधून तुम्ही नवनवीन गोष्टी बघता, तुमच्या या सजेशन्समधनं मी नवनवीन काही गोष्टी शिकत असते. सो ह्या ज्या ज्या कमेंट्स तुम्ही केलेल्या आहेत आणि ज्यांनी केलेल्या आहेत त्या सगळ्यांना thank you so much. पण कमेंट्स न करता जे जे माझे व्लॉग्स आवर्जून डेली बघता त्यांनासुद्धा thank you so much. तुमचा हा सपोर्ट पुढेसुद्धा मला असाच गरजेचा आहे. सो माझे डेली व्लॉग्स बघत राहा, एन्जॉय करा. Stay tuned. चला, बाय.